नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. शिवसेनेतील श्रेयवादाची लढाई आता थेट मारहाणीपर्यंत, महिला कार्यकर्त्याकडून मारहाण. कल्याणमधून एक मोठी बातमी समोर येते. कल्याणमध्ये माजी नगरसेवकाला मारहाण केल्याचं प्रकरण समोर आलंय. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक मोहन उगले यांना मारहाण करण्यात आली आहे. शिंदेच्या शिवसेनेतील महिला आक्रमक झाल्यात. यावेळी या महिला कार्यकर्त्याकडून पोलिसांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडून कारवाई करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. रस्त्याच्या भूमिपूजनावरून महिला कार्यकर्त्या राणी कपोते यांच्याकडून मोहन उगले यांना मारहाण करण्यात आल्याची माहिती समोर येते. शिंदेच्या शिवसेनेतील श्रेयवादाची लढाई आता थेट मारहाणीपर्यंत पोहोचल्यानं कल्याणमध्ये या राड्याची एकच चर्चा होताना दिसते. दरम्यान कल्याणमध्ये रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या श्रेयवादावरून पदाधिकाऱ्यांमध्ये नुकताच वाद झाल्याचं पाहायला मिळालंय. भर रस्त्यात महिला कार्यकर्त्या राणी कपोते आणि माजी नगरसेवक मोहन उगले यांच्यात चांगलाच राडा झाला होता. या दोघात उद्घाटन कार्यक्रमावरून वाद झाल्याचे काल समोर आले होते. त्यानंतर प्रकरण आता थेट मारहाणीपर्यंत पोहोचलंय.
हा? माझ्या छातीला हात लावतो साहेब, छातीला हात लावतो माझ्या.